मेळघाटच्या धारणी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या आणि सर्वात दूरची ग्रामपंचायत धुळघाट रेल्वे असून सदर ग्रामपंचायतीचा परिसर वनविभागाच्या कार्यक्षेत्रामध्ये येत असल्यामुळे गावातील मजुरांना ग्रामपंचायत प्रशासनाला मनरेगा अंतर्गत कामे उपलब्ध करून देण्यास अडचण निर्माण होत आहे. तर संबंधित वनविभाग कामे उपलब्ध असूनही मजुरांना कामे देण्याकरिता उदासीन दिसून येत आहे. अशा परिस्थितीमध्ये धुळघाट रेल्वे गावातील मजुरांवर उपासमारीची वेळ आली आहे. म्हणून सरपंच रामभाऊ भिलावेकर यांनी अमरावती जिल्हा परिषद सदस्य महेंद्रसिंग गैलवार यांच्या मार्गदर्शनाखाली धारणी तहसीलदार यांना निवेदन सादर करून मजुरांकरिता मनरेगा अंतर्गत त्वरित कामे उपलब्ध करून देण्याबाबत मागणी केली आहे. निवेदनामध्ये वन विभागांतर्गत नाला बांधकाम संबंधित कामे उपलब्ध असल्याचे नमूद करण्यात आले आहे. धुळघाट रेल्वे वनपरिक्षेत्राकडून ग्रामस्थांना कामे उपलब्ध करून दिले गेले नसल्यामुळे गेल्या सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभेत मजुरांनी रोष व्यक्त केला आहे. जिल्हा परिषद सदस्य महेंद्रसिंग गैलवार, सरपंच रामभाऊ भिलावेकर, राजकुमार मालवीय, प्रेम मावसकर अशा या शिष्टमंडळांतर्फे तहसीलदारांना कामे उपलब्ध करून देण्याबाबत निवेदन सादर करण्यात आले. जर येत्या सात दिवसात कामे उपलब्ध करून दिली गेली नाही तर मजुरांना बेरोजगार भत्ता देण्याची गरज पडणार व याचे सर्वस्वी जबाबदार संबंधित वनविभाग राहणार असे सुद्धा निवेदनात नमूद करण्यात आले आहे. आता वनविभाग व तहसील कार्यालय धारणी धुळघाट रेल्वे येथील मजुरांचा प्रश्न कसा सोडविणार याकडे ग्रामस्थांचे लक्ष वेधले आहे. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.